नमस्कार मित्रांनो, सलग तीन योजनेचे आज पैसे होणार जमा, पहा पुराव्यासहित माहिती. यात पहिली योजना आहे नमो शेतकरी सन्मान निधी योजना सहावा हप्ता, दुसरी योजना आहे पीक विमा, तिसरी आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई. चला तर पाहूया या तीन योजनांची अपडेट. तर प्रथम घेऊयात अतिवृष्टी नुकसान भरपाई. तर राज्य सरकारने अतिवृष्टी व पुराव्यामुळे झालेल्या शेती पिकांसाठी पाचशे नव्वद कोटी पंधरा लाख शहाण्णव हजार रुपयाच्या निधीला आता मंजुरी दिली असून शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना रक्कम प्राप्त झाली नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करावी अशी घोषणा कृषी विभागाने केलेली आहे. तर पुढील योजना आहे पीक विमा. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे राज्य शासनाने शंभर दिवसाच्या कृती आराखड्यात समाविष्ट केले असून त्यानुसार शेतकऱ्यांना पीक विमा आता वर्ग केला जाणार आहे. कारण आजपासूनच पुढील दोन दिवसात पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केल्या जाणार असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज दिलेली आहे. तर पुढील योजना आहे म्हणजे नमो शेतकरी योजना. या योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्यासंदर्भात अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. कारण राज्यात नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार यावर तर्कवितर्क काढले जात होते. पण आज आपण नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार ती तारीख आणि पुराव्यासहित सांगणार आहोत. तर पहा शेतकरी मित्रांनो, राज्यातील लाडकी बहीण योजना असेल किंवा केंद्राची पी एम योजना असेल, या सर्व योजनांचे पैसे आता जमा झाले आहेत. पण नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी जमा होणार हा प्रश्न सर्वांनाच पडला होता. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच सव्वीस ते एकतीस मार्चपर्यंत खात्यावर वर्ग केला जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.